बातमी राजकीय वर्तुळातून. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे दोन वर्ष शिक्षा प्रकरणी आज जिल्हा सत्र न्यायालयात महत्त्वाचा निकाल आहे. कनिष्ठ न्यायालयाच्या शिक्षेला स्थगिती मिळणार का याकडे आता संपूर्ण राज्याचंच लक्ष लागलंय. आजच्या निकालावर कोकाटेंच्या आमदारकीचं देखील भवितव्य अवलंबून आहे. कमी उत्पन्न दाखवून शासनाच्या दहा टक्के कोट्यातून घर घेतल्यानं माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू यांना दोन वर्षाची शिक्षा झाली होती आणि आता याच प्रकरणात आज कोकाटेंच्या आमदारकीचं भवितव्य आजच्या सुनावणीवरती अवलंबून आहे. जिल्हा सत्र न्यायालयात आज या प्रकरणी महत्त्वाची सुनावणी जी आहे ती पार पडणार आहे. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे त्यांना दोन वर्ष शिक्षा प्रकरणी आज सुनावणी आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. तर किरण, माणिकराव कोकाटे यांच्या निकालावरती आज सुनावणी पार पडणार आहे का, अधिक अपडेट?
अतिशय महत्त्वाचं हे निकाल आज न्यायालयात लागणार आहे, कारण कमी उत्पन्न दाखवून सरकारच्या दहा टक्के कोट्यातून घर घेतल्याच्या आरोपाखाली माणिकराव कोकाटे आणि त्यांच्या बंधूंना दोन वर्षाची शिक्षा जी आहे ते कनिष्ठ न्यायालयामध्ये लागलेली होती आणि पन्नास हजार रुपयाचा जे दंड सुद्धा न्यायालयाने ठोठावलेला होता. या सगळ्या मुद्द्यावरती त्यांनी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये अपील केलेलं आहे. आतापर्यंत जे आहे ते दोन तीन वेळा या सगळ्या संदर्भात एकूणच जे युक्तिवाद हे पूर्ण झालेला आहे. निकाल जे आहे ते न्यायालयाने राखून ठेवलेला होता. आज हा निकाल येणार आहे, त्यामुळे दोन वर्षाच्या शिक्षेला आज कोर्टाकडनं स्थगिती मिळतो का हे बघणं महत्वाचं असणार आहे. जर आज या दोन वर्षाच्या शिक्षेला स्थगिती मिळाली नाही तर आमदारकी पद जो आहे माणिकराव कोकाटेंचा ते कुठेतरी धोक्यात येऊ शकतो अशा पद्धतीचा अंदाज आहे. त्यामुळे न्यायालयाचा आता नेमकं काय निर्णय येतो, काय निकाल येतो हे बघणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित किरण, त्यामुळे आज या सुनावणीकडे सर्वांचं लक्ष असेलच. मात्र किरण, साधारण ही सुनावणी कधीपर्यंत पार पडेल याची वेळ ठरवण्यात आली आहे का, या संदर्भातला अधिकचा तपशील?
बारा नंतर खरं तर हा निकाल जे येऊ शकतो अशा पद्धतीचा अंदाज आहे, पण कोर्टाच्या आजच्या सगळ्या कामकाजावरती हा निकाल जो आहे तो एकूणच अवलंबून असणार आहे. पण महत्वाचा निकाल आहे, कारण कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, त्यांना दोन वर्षाची शिक्षा लागलेली आहे. त्यामुळे माननीय कोर्टातून आज काय निर्णय येतो किंवा काय निकाल येतो त्यांच्या या दोन वर्षाच्या शिक्षेसंदर्भात हे बघणं महत्वाचं असेल.
निश्चित निश्चित त्यामुळे एकंदरीतच कोकाटेंच्या आमदारकी संदर्भात आज काय निकाल येतो याकडे सर्व लक्ष असेलच. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.